फाउंडेशन तुमचं जुनं आहे, म्हणजे तुम्ही ही केलंय, खर्च केलाय, याचा फायदा कसा जाणवतो तुम्हाला?
ह्याचा फायदा म्हणजे हे मांडव टाईप असल्यामुळं हे 10 फुटावरती आपण तारकाठी बांधू शकत नाही, माल तोडू शकत नाही ह्याचा.
हां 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 हां
हे खाली आल्यामुळं वांगे तोडण्याची आपल्या कामगार मजुरी ही बचत होती आणि व्यवस्थित माल तुटला जातो आपला सर.
हम्म हम्म हां, म्हणजे झाड तुम्हाला असं गोल घेता आलं.
घेता आले नाही, घेता यायच्या आधी आपोआप ह्या फाउंडेशनामुळे आपल्याला झाले.
हां, झालं, गोल झालं.
हा,
हां, आणि ती जर तुम्ही काठी लावली असती तर हाईट,
माल तोडणं शक्य झालं नसतं आपल्याला, नाही बांधू तर शकलोच नसतो आपण.
प्लॉट पडला असता, टिकला नसता,
हां, म्हणजे
हा,
बोजा पेला नसता.
फाउंडेशनचा, हां
एवढा लोड सहन झाला नसता. म्हणजे तार का बांबूवरती, तार आणि
तारकाठीला आणि
हां, तार काठीला,
बांबूवरती एवढा लोड.
लेबरच्या हातात फक्त 5 फुटापेक्षा जास्त हाईटला येऊ शकत नाही.
हां, हाही फायदा होतो.
हा फायदा ह्या आपल्या मांडवाचा फक्त झालेला.
हा,
मंडळी नमस्कार. सध्या थंडी वाढायला लागली आणि वाढत्या थंडीमध्ये हे जे माझ्या हातातलं वांग आहे, हे वांगं बाजारामध्ये, मार्केटमध्ये चांगलं भाव खातं आहे. या वांग्याला बारटोक वांगं या ठिकाणी मंडळी म्हटलं जातं आणि हे वांगं फुलवण्याचं काम वाखरी तालुका पंढरपूरमधील एक तरुण शेतकरी संदीप चव्हाण यांनी केले. 2 ते 3 एकरचा प्लॉट त्यांचा आहे. हे आपण जे मागं झाडं जे आमच्या डोक्यावर बघताय, ही झाडं मंडळी त्या ठिकाणी खालनं बुडापासनं झाडं वाढलेली अशी क्रॉस झाली, म्हणजे 10 ते 12 फुटाच्या पुढं त्या ठिकाणी वांग्याचं झाड त्या ठिकाणी वाढले आणि एवढी सगळी किमया ह्या बारटोक वांग्यामध्ये कधी होत नाही. पण संदीप चव्हाण हा असा तरुण शेतकरी मंडळी की त्यासोबत काही शेतकरी आहेत, पांडू घाडगे असतील, पोरे पाहुणे असतील, हे सगळे शेतकरी हे ग्रुप शेती करतात आणि तरकारी शेतीमध्ये चव्हाण परिवारामधले संदीप चव्हाण किंवा यांचा चव्हाण मळा असेल, हा सध्या तरकारी शेतीमध्ये किंग मेकर होण्याचं काम या ठिकाणी करतोय. शेतकरी बांधव कधीही एकमेकाला सहकार्य करत नाही, पण या सगळ्याला अपवाद संदीप आणि संदीपचे सगळे भावंड असतील किंवा पांडू घाडगे वगैरे ही मंडळी असेल, ही मंडळी सगळ्याला अपवाद आहे मंडळी. कारण ही एखादा शेतकरी जर तरकारी शेतीमध्ये आला तर त्या शेतकऱ्याला मदत करून त्या शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या वर आणण्याचं काम, त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगलं श्रीमंत करण्याचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करतात. संदीपने या ठिकाणी टमाटो शेतीमध्ये किमया केली, तुमच्या आल्या शेतीमध्ये किमया केली, भाजीपालामधलं असं कुठलंही पीक नाही की त्या पिकामध्ये संदीपला त्या ठिकाणी उत्पन्न सापडलं नाही. काळ्या मातीमध्ये सोनं पिकवलं जातं आणि सोनं पिकतं हे ज्याला बघायचं असेल पिकलेलं सोनं, त्या शेतकऱ्याने या ठिकाणी संदीप चव्हाण यांच्या शेतीला भेट दिल्यानंतर त्या शेतकऱ्याला नक्कीच त्या ठिकाणी अनुभव येईल की काळ्या मातीमध्ये घाम गाळल्यानंतर सोनं पिकतं आणि असं काळं सोनं पिकवण्याचं काम, बारटोक वांगं पिकवण्याचं काम संदीपने या ठिकाणी केले. तरकारी पिकामध्ये कोणती कोणती आव्हाने आणि बारटोक वांग्याचं झाड हे 10 ते 12 फुटाच्या पुढं कसं गेलं, किती उत्पन्न आलं, किती खर्च आला, ही सगळी माहिती संदीप चव्हाण या तरुण शेतकऱ्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती सगळा प्लॉट या?
3 एकरचा आहे.
बरं, मग याच्या अगोदर काय होतं इथं?
ह्याच्या अगोदर ह्याच बेडवरती आपण दोडका लागवड केलेली.
याच बेडवर, म्हणजे उष्ट्या बेडवरची लागण आहे.
हा हा,
बरं, कधीची लागण आहे?
ही 26/4/2024 ला लागण केलेली
बर बर, मग लागण कशी केली, म्हणजे रोपं किती बसले काय?
आहे. एकरी आपण 2000 रोपांची संख्या बसवलेली आहे.
Total plot
total plot 3 acre आहे.
3 एकराचा.
हा,
मग बारटोक लावायचं असं तुमच्या मनात कसं काय आलं, म्हणजे कसं?
नाही, मी असंच पाहुण्यांच्या घरी गेलतो, तिथं मला त्यांचा वांग्याचा प्लॉट बघायला मिळाला.
बर बर.
मग तिथून मी त्यांची त्या पिकाबद्दल जरा थोडीशी माहिती घेतली, मग लागण केली.
लागण केली.
हां,
लागवड केल्यानंतर सगळी रोपं चिटकली, मर वगैरे काय झाली का?
नाही काय झाले.
सगळी रोपं चिटकली.
हां
3 एकर सगळं तुमचं क्षेत्र आहे.
हां,
रोपं चिटकल्यानंतर मग खत, पाणी, औषध कसं नियोजन करत गेला तुम्ही?
नाही, आम्ही ते मोहोचे बजबळकर साहेब आहेत, त्यांच्याकडून कन्सल्टिंगचं सगळं म्हणजे काय काय औषधं किंवा फवारणी, लिक्विड ह्याच्या संदर्भात सगळी माहिती आपण बजबळकर साहेबांची.
बर बर. त्यांच्याकडनं घेत गेला.
हां,
रोपं लावताना कसं, म्हणजे झिगझॅग लावलंय का असं सरळ लावलंय, कसं आहे?
9 बाय 2.5 वरती रोपाची लागवड केलेली आहे.
9 बाय 2.5.
हां, 2 ओळीच्या मधील अंतर 9 फूट आणि 2 रोपाच्या मधील अंतर 2.5 फूट.
बर. बर. रोपं उगवल्या, सगळी चिटकली, उगवायला लागली, मग फुलं वगैरे कधी लागली काय?
हां, 40 दिवसानंतर हार्वेस्टिंग झालं पहिलं.
बर, पहिला तोडा झाला.
हां, पहिला तोडा झाला.
बर, किती माल निघाला?
पहिल्या तोड्याला एक 300 किलो निघाला.
बर.
हां,
नंतर पुढं वाढत गेला माल.
पुढं चौथ्या तोडा, पाचवा तोडा, असं 2-4 तोड्यानंतर माल वाढत गेला.
मग हे तुमचा मांडव जो आहे, हा मांडव पहिलाच आहे का इथं हा?
हां, मांडव पहिलाच आहे.
बर.
हां,
मांडवाचा काय फायदा झाला हो?
मांडवाचा म्हणजे तारा काट्यासारखे काढायला त्याला मजुराची इथं बिकट अवस्था आहे, मजूर मिळत नाही.
हां. मिळत नाही. हां
ते आम्ही एकदाच सगळं स्ट्रक्चर एकदाच उभा करून घेतलेलं आहे, परमनंट स्ट्रक्चर सगळं उभा केलेलं आहे.
हां. आणि झाड पण आता वाढायला लागलं. मग माल आता किती तोडे झाले एकूण सगळे
आतापर्यंत महिन्यातून 3 तोडे होते.
महिन्यातनं?
हां, तर 15 तोडे झालेत आता.
बर, 15 तोडे.
हां,
किती माल निघाला मग सगळा?
साधारण 105 टनाच्या आसपास झालेला आहे.
105 टन.
हां, सरासरी आपल्याला 15 रुपये किलोने जागेवरती दर मिळालेला आहे.
किती दर मिळाला सरासरी? बरं, मग 100 टन झाला तर 15 लाख रुपये झाले.
हो, 7 लाख रुपये खर्च झाले.
खर्च किती झाला त्यातला? 7 लाख. बाकी नफा राहिला.
हां, बाकी अजून साधारण एक 3-4 महिने तर डोळे झाकून चालेल.
अजून किती दिवस चालेल हे? 3-4 महिने. म्हणजे अजून एक 50 टन माल निघेल.
हां, हो, 50 टन.
150 टन माल. तुम्ही आता प्रगतशील शेतकरी आहात, भाजीपाला तरकारी करता. बारटोकचा 150 टन माल 3 एकरामध्ये, मग कसं उत्पन्न वाटतं तुम्हाला?
खूप चांगलं आहे उत्पन्न.
बर.
आता त्यांचा आतापर्यंत 105 टन माल निघाला आहे.
हां.
आता इथून पुढं आणखीन 3 महिने प्लॉट चालेल, अजून 50-60 टन आरामशीर माल निघेल.
हां हां.
तरी रेट 15 रुपयांनी सापडला आहे. जर रेट जर का जास्त सापडला असता तरी पैसे आणखीन वाढले असते.
तरकारीमध्ये भरपूर कधी कधी माल फेकून बी द्यावा लागतो रस्त्यावर, मग कसं तुम्ही धाडच कसं करता?
हो, ती सण शेतकऱ्यांनी सण करावं होती, ते दुसरं कोणाचं काम नाही.
बर बर.
तोटा बी शेतकऱ्यांनीच पचवावा आणि फायदा बी शेतकऱ्यांनीच पचवावा.
आता झाड तर आपण बघितलं, असे झाडं एकमेकाला असे चिटकलेली दिसत आहे. मग किती फुटापर्यंत, 10 फुटाच्या पुढं झाड गेलंय का?
10 ते 12 फूट आता सध्या झाडाची ग्रोथ आहे आता सध्या.
बर बर.
तुम्ही तर बघताय आता समोरच आहे.
हां हां. पहिल्यांदाच असं झालंय का कधी, म्हणजे बारटोकमध्ये एवढं मोठं झाड वाढतं का, एवढं उंचीचं?
ही पहिल्यांदाच पाहिलेलं आहे.
बर
आता सध्या झाडाची उंची 12 फूट आहे.
बर बर.
एका झाडाची 12 फुटाचं झाड मी अद्याप तरी पाहिलेलं नाही.
मल्चिंग आता तुम्ही उष्ट्या बेडवर ही लावलंय, मल्चिंगचा फायदा झाला का तुम्हाला?
हा, 100% 30 मायक्रॉनचा आम्ही मल्चिंग टाकलेला आहे.
बर बर.
हा, ISI मार्किंगचं मल्चिंग आहे, चांगलं आहे, ब्रँडेड.
हां हां. पहिल्या पिकाला काढून परत दुसऱ्या पिकाला वापरलं, म्हणजे फायदा झाला तुम्हाला.
हा, फायदा झाला.
आता याला रोगराई कुठली असते या वांग्याला, बारटोकला?
या वांग्याला कीड.
आळी.
बर, आळी.
हा,
त्याकरता काय औषधं फवारण्या कशा घेत होता तुम्ही?
फवारण्या ह्याला 2 दिवसाआड आम्ही फवारणी घेतल्या.
बर. मग ट्रॅक्टरच्या सहाय्याने का कसं असं?
ट्रॅक्टर ब्लोअरच्या साह्याने.
बर.
एवढं क्षेत्र हाताने शक्य नाही फवारणं.
ती साईज किती भरली एका वांग्याची? तर वांगं तर वजनदार दिसतंय, किती साईज भरली?
मार्केटला 300 प्लस ह्याची साईज लागते.
बर.
साधारण किलो तर 3 फळं बसतात.
बसतात.
हा,
मार्केट कुठं, पंढरपूर का?
पंढरपूर, हैदराबाद मार्केट, पुणे, मुंबई.
बर. मग माल कसा विकला, जागेवर विकला का व्यापारी?
जाग्यावरच व्यापारी येतात.
बर.
सगळा माल टोटल जाग्यावरती विकलेला आहे व्यापाऱ्याला, सगळा 100च्या 100 टन.
आतापर्यंत सगळा 100च्या 100 टन? बर. पेमेंट कसं, ऑनलाईन?
ऑनलाईन कॅश पेमेंट येते.
बर. दर मिळतो का चांगला तुम्हाला?
होय, मिळतोय जागेवरती.
कोणाकडे पाठवता माल?
आमचे जागेवर तांदळवाडीचे एक प्रसिद्ध व्यापारी आहेत, RD Mujawar म्हणून, ते जागेवरती माल खरेदी करतायत आपलं.
बर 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 बर. सगळं पैशाचा व्यवहार सगळा व्यवस्थित.
हो हो, सगळा.
बर. म्हणजे तार आता बारटोक तुम्ही पहिल्यांदा केलं का?
हा, पहिल्यांदाच केलेला आहे बरं.
मग आता काय क्षेत्र वाढवणार का कसं?
होय, वाढवू की आता भविष्यात वाढवून करायचं आहे डोक्यात.
तुम्हाला वाटलं होतं का तुम्ही पाहुण्याकडनं बघून लावलं, मग लावल्यानंतर एवढं माल आणि एवढं उत्पन्न असं म्हणजे अंदाज केला होता का?
नव्हता, वाटत नव्हतं म्हणजे एवढं उत्पन्न निघालं ह्याच्यात.
हां. याच्यात काळजी काय घ्यावी लागते बारटोकला?
बारटोकला काय कीड आणि दावणी आणि भुरीसाठी हे काळजी घ्यावं लागते.
स्प्रे घ्यावं लागतं.
हा,
अमावस्या पौर्णिमेचं काय गणित असतं का याच्यामध्ये?
हो, आळीचं हात
बर
आमोशाला.
आमोशाच्या आदल्या दिवशी आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यावं लागते, कारण फुलपाखरू जी असते ती आदल्या दिवशी अंडी घालतात.
बर. हां हां. अंडी घातल्यानंतर मग ते फायदा होतो का मग?
अंडी घातल्यानंतर ती अगोदर आळीचा स्प्रे घेतला की ती अंडी जागेलाच मरून जाते, अंडीच किडत नाही.
बर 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 बर. मग त्यामध्ये गणित असतं.
हां, हो, आमोशा पौर्णिमा.
बर, म्हणजे ते आहे, ते अमावस्या पौर्णिमेचं तसं भाजीपाला पिकामध्ये आहे.
हो हो,
बरेच शेतकरी म्हणतात की नको अमावस्या पौर्णिमा काय नसतं तसं.
नाही नाही, आमोशा पौर्णिमेला जी फुलपाखरू असते ना ते अंडी घालत असते.
तुमचा अनुभव काय सांगतो? हां हां.
मग ते अंडी घातल्यानंतर स्प्रे झाला की त्याचं तिथंच स्टॉप होत आहे, प्रजनन पुढं वाढतच नाही त्याचं.
तुमचं बघून काय लागवडी वाढल्या का बारटोकच्या?
हो, भरपूर वाढली ती.
बर.
हो
स्टार्ट टू एंड म्हणजे खाडाच्या आपण तुमचं मल्चिंग तिथनं पर शेंड्यापर्यंत माल लागलाय, मग औषध भरपूर वापरली दिसतं तुम्ही.
हो, मग सांभाळल्याशिवाय म्हणजे औषधं ही व्यवस्थित वेळच्या वेळेला केल्यामुळं सध्या हे तुम्ही बघताय आता.
हां
फवारणी टायमा टायमाला आणि लिक्विड टायमा टायमाला, पाणी टायमाच्या वेळेच्या वेळेला द्यावं लागतंय.
हां हां.
ह्याच्या अगोदर दोडक्याचं पीक होतं.
बर.
हा,
दोडक्याच्या पिकाचं किती पैसे झाले?
दोडक्याचे 3 लाख रुपये एकरी मिळालेत. हा,
दोडक्याचे 3 एकरामध्ये
खर्च वजा,
नाही एकरी एकरी 3 लाख रुपये मिळालेत आपल्या.
एकरी 3 लाख.
हा,
बर, खर्च
खर्च वजा.
खर्च वाजा.
वजा जाता.
हा,
मग याच्यामध्ये मिळाले. बरेच आता तरकारी करणारे हौशी शेतकरी असतात, तुम्ही सगळे तरुण शेतकरी आहे, लोकांना विश्वास बसत नाही, लोक कमेंट करतात की चुकीचं आहे, असं आहे तसं. मग अशा शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
अनुभवाशिवाय अनुभव घ्यावा तरच त्यांना कळेल ना.
बर, हां, प्लॉट व्हिजिट करणं महत्त्वाचं आहे.
हां, दुसऱ्याचं प्लॉट बघणं, त्याशिवाय दुसऱ्याच बघितल्याशिवाय कळत नाही ना.
हां, कधी कधी दर पण रिवर्स येतात, मग अशा वेळेस काय करता तुम्ही मग?
काय नाही, आम्ही तेजीमध्ये मार्केटमध्ये राहणारच आहे.
सहन करावंच लागतं ते.
बर, हां.
मग काय 4 दिवस नफा होईल, 4 दिवस तोटा होईल, लेवल राहणारच आहे ना.
पुढचं ज्यावेळेस तुम्हाला तरकारी पीक करायचं आहे त्यावेळेस कुठली कसं काळजी घेता? मार्केट बघता का कसं, म्हणजे काय काय बघता तुम्ही मग पुढचं पीक तुम्हाला जे करायचं असते त्यावेळेस काय तुम्ही काळजी घेता?
नाही, मार्केटचा अंदाज तर घ्यावाच लागतोय.
बर
लागवडी कशा आहेत त्या, काय आहे त्या, किती प्रमाणात लागवडी झालेली आहे त्या, परत सगळं वातावरणावर अवलंबून आहे सगळं.
बर बर बर. हां, बरोबर. हां,
पाऊसकाळ किती होतोय, जे पाण्याची कमतरता, ही सगळ्याच गोष्टी बघून लागवड करावं लागते.
ते पीक लागवड करता.
हा,
आता पण कुठली कुठली पिकं तुम्ही घेतली?
आतापर्यंत तरकारीमधील सगळी पिकं आपण अनुभवली टोटल सगळे.
सगळे. आता बारटोकचाही अनुभव आला.
हा, आता ही बारटोक पहिल्यांदाच लावलेला आहे.
हां, बारटोकची लागवड तुम्ही सांगितली, कशी सांगितली लागवड अंतर?
9 फूट 2 ओळीच्या मधील अंतर 9 फूट आहे आणि 2 रोपाच्या मधलं अंतर 2.5 फूट आहे.
हां, आता हे अंतर सफिशियंट आहे का काय कमी असं वाटतंय, कसं वाटतंय?
नाही, सफिशियंट आहे एकदम, काही कमी जास्त काही ह्याच्यात काही बदल करू वाटत नाही, म्हणजे सफिशियंट आहे एकदम.
बर. बर, तुम्ही आता ही तुमच्याकडे आयतं सगळं स्ट्रक्चर होतं, ज्याकडे नसेल तार कामटे वगैरे लावायची असेल, कधी त्याने सुरुवात करावी अशा शेतकऱ्यांनी?
हा हा, सुरुवात काय तारकाठीवरतीच सुरुवात पहिल्यांदा करा.
रोप लावल्यावर कधी पण किती दिवसानंतर काय?
एका महिन्याच्या आत तारकाठी उभा करावं लागते, बांधावं लागते.
बर.
फळ लागल्यानंतर त्या सुतळी असं आहे, जशी टोमॅटोची झाडं आपण बांधतो तशी याला ही झाडं बांधावंच लागते.
हां. तुम्ही दोघं भाऊ मिळून सगळं नियोजन करता का?
हो
तुम्हाला काय बारटोकमधला काय अनुभव? हे फवारण्या कसं करतात तुम्ही?
ब्लोअरच्या साहाय्याने करतो ट्रॅक्टरच्या.
बर, मग दिवसा आता बरेच वेळेस असं म्हणलं की दिवसा फवारणी करावी, संध्याकाळी करावी, कसं गणित असतं ते फवारणीचं?
काय संध्याकाळच्या वेळेस म्हणजे जे अंडी माशी फळमाशी अंडी जे गाते संध्याकाळच्या वेळेस, त्यावेळेस स्प्रे करणं गरजेचं असतं ना.
हां हां, मग त्यामुळे असे दिवस मावळताना फवारणी केलेली चांगली असते का?
हा, दिवस मावताना.
हो हो, 100%.
बर, त्याचा परिणाम जाणवतो का? तुमचं काय पोरे साहेब, काय तुमच्याकडं तरकारी सध्या?
आता टॅमॅटो आहे.
बर, कसं तुमची ग्रुप शेती आहे का सगळ्यांची?
होय, मार्गदर्शक करते हे संदीप चव्हाण.
बर बर, मग कसं तुम्ही मग कसं एकमेकाचे प्लॉट व्हिजिट करतात का कसं?
हो हो, विजिट.
सगळ्या प्लॉटवरती आम्ही एकमेका सगळ्या प्लॉटवरती जातो, ती येते ती प्लॉट बघायला.
हां हां
ह्याच्यातून ह्या अनुभवातून आम्ही सगळे शिकलोय, आम्ही एकामेका या प्लॉटवरती जाऊन.
बर, तुम्ही काय ग्रुप वगैरे केलाय?
हो, आमचे ग्रुप शेती आहे सगळे वाखरीत.
बरं, तुम्ही आता तुम्ही पण यांच्या सोबत असतात, म्हणजे तरुणांसारखंच तुम्ही शेती करता, तुम्हाला जेवढे उत्पन्न वगैरे मिळतात, तुमच्या बाजून समजा एखादा तुमचा नोकरदार मित्र गेला वगैरे चार चाकी घेऊन वगैरे, तुम्हाला असं वाटत नाही का आपण शेतात काम करतोय, तरकारी पिकवतोय आणि तो चार चाकीत फिरतोय, म्हणजे काय वाटतं मनाला, काय चांगलं वाटतंय, कसं वाटतं?
हा,
आम्हाला बी गाडी असावी वाटतीच ना.
बरं, तुमचं उत्पन्न त्याचं उत्पन्न, तुला 30 दिवस तिकडं.
आम्ही त्या उत्पन्नाची वाटच बघत असतो ना, एक ना एक दिवस आमचा बी येतच असतो ना.
हां, मग नोकरी बरी काय शेती बरी काय?
काय आम्हाला तर शेती बरी वाटते.
बर, उत्पन्न चांगलं मिळते.
हा हा,
भाजीपाला पिकामध्ये आव्हान काय आहे सध्या हो?
सध्या आता निसर्गच आव्हान आहे, म्हणजे दुसरं काय मला वाटत नाही आव्हान.
हवामान बदल.
हवामानात कसं होतंय, म्हणजे कधी जास्त पाऊस, कधी कमी पाऊस, उन्हाळ्यात जास्त ऊन, टेम्परेचर, तापमान, हे सगळ्या गोष्टी हीच आव्हान आहेत, दुसरी काय नाही.
हं. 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 तुम्हाला काय अडचण वाटते भाजीपाला पिकात?
कसं आहे आता उन्हाळ्यात बी आता आबाळ येत आहे,
हं.
पावसाळ्यात उन्हाचा तडाखा बसतोय, थंडीत बी आबाळ येत आहे.
हं. हं.
ही जी क्लायमेट चेंज होत आहे ह्याचा परिणाम
हं.
पिकावरती सगळ्या होतंय.
पिकावर रोपांची जेव्हा तुम्ही निवड करता, तरकारीमध्ये रोपांची निवड महत्त्वाची असते, मग ती काय काळजी घेता तुम्ही?
पिकावर होतोय.
आम्ही स्वतः बियाणं घेतो मार्केटमधून, म्हणजे दुकानातून, आणि स्वतः नर्सरीवाल्यांजवळ देऊन बियाणं त्याची रोपं तयार करून लागवडी करतो आम्ही.
हां हां हं. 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 ती मग हे करता.
हा,
आणि आता तरकारी पिकामध्ये मार्गदर्शक लागतोच का म्हणजे?
हो, कसं आहे, सगळं टोटली सगळं ज्ञान आम्हाला बी नाही ह्याच्यात, थोडीफार आमची सुद्धा कमतरता आहे.
बर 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 बर.
मग ती आम्ही जे काय आम्हाला कमी जास्त वाटते ती आम्ही एकमेकाला बी विचारतोय आणि कन्सल्टंटचा बी त्यांचा सल्ला घेऊनच आम्ही करतोय.
तुम्ही मगाशी तिघं अशी वही पण बघत होता, पानं चाळत होता, काय मग त्या वहीवर काय मांडलेलं असते?
खर्च.
नाही, आपण वहीवर आपण खर्च किती झाला आणि आपल्याला उत्पादन किती निघालं ह्याचे आम्ही मांडपूस ठेवतो.
हां हां. कुठली फवारणी कधी केली, काय केली?
आणि सगळं आमचं मग फवारणी कधी केली, लागवड कधी केली, हे सगळं आपण
हं. आणि जे कोण तुम्हाला मार्गदर्शन करतात त्यांच्याकडे मग ते वही घेऊन जायचं का, मग कसं, मग तुम्ही ते पुढचं गायडन्स कसं घेता त्यांच्याकडनं?
नाही. मग पाठीमागं आम्ही ही केलेला आहे. आम्हाला जर काय ह्याच्यात काय कमतरता वाटली तर आम्ही कन्सल्टंट बजबळकर साहेबांकडे जातो, आणि असं असं आहे, ही अडचणी आहेत आमच्या.
हां हां. हं. त्यांना व्हिडिओ वगैरे दाखवतात का?
हा व्हिडिओ दाखवतो आम्ही, प्लॉटचा व्हिडिओ काढतो आणि त्यांना नेऊन दाखवतो आम्ही.
हां हां, त्यावर पुन्हा गायडन्स घेऊन पुन्हा त्याप्रमाणे करतात.
हां हां,
मार्गदर्शन महत्त्वाचं आहे का? समजा ढोबळमनाने केलं तर
नाही, ढोबळ मनाने केलं तर काहीच येणार नाही.
तुम्हाला तो अनुभव आहे, मग तरी मार्गदर्शन म्हणजे गरजेचं असतंय का?
नाही, माहिती लागतेच ना.
बर बर,
सगळा अनुभव नाही ना टोटल सगळा. आता हे पीक आम्ही पहिल्यांदाच करतोय, मग ह्याचा अनुभव आता एक पीक झाल्यानंतरच आम्हाला ह्याचा अनुभव येणार आहे.
हां बरोबर बरोबर, हां हां.
हा, मग ह्याला काय लागतंय काय नाही हे सगळं
म्हणजे शेतकऱ्याने मार्गदर्शन घेतलं तर 100% शेती परवडते.
परवडते 100%.
किती उत्पन्न म्हणला सगळं तुम्ही? आता 3 एकर प्लॉट आहे
हा, आता आपल्याला जागेवर 105 टन माल झाला आपला आणि सरासरी दर आपल्याला 15 रुपये किलो प्रमाणे जागेवरती मिळालेला आहे.
झालाय. हां बर बर, अजून किती निघल माल?
अजून आमचं 50 टन निघल. आता तुम्ही बघताय 50 टन माल निघेल आणि आहे एवढा जरी दर सापडला तरी 7-7.5 लाख रुपये अजून होतील प्लॉटचे.
हां हां, म्हणजे निव्वळ नफा किती होईल तुम्हाला?
साधारण 15 लाख रुपये निव्वळ नफा राहील.
15 लाख. किती महिन्यात झालाय सगळं?
7 महिने झालेत आता आणि अजून एक 2-3 महिने जातील.
हां बर, म्हणजे 7 ते 8 महिन्यामध्ये 15 लाख रुपये असे कुठल्या पिकात मिळत नाही की फारशी.
हा, नाही नाही नाही
ऊसामध्ये तुमच्या शेजारी ऊस पण आहे, ऊसामध्ये काय कसं असतंय?
नाही, ऊसाला कसं आहे, पाणी बी भरपूर लागतंय. आमच्या इकडे पाण्याची कमतरता आहे सध्या.
याला कसं पाणी लागत गेले? शिवरात्रीला किती लागलं, आता किती लागतंय?
नाही, जसं झाडाची ग्रोथ होत जाईल, झाड जसं मोठं होत जाईल तसं पाणी सुद्धा त्याला अन्न पाणी सगळं त्याला वाढवतच जावं लागतंय.
सुरुवातीला किती वेळ पाणी दिलं होतं तुम्ही?
सुरुवातीला रोप लागवड झाल्या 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 आपण 15-20 मिनिटं पाणी देत होतो एक दिवस आड.
आता
आता 3 तास एक दिवस आड, 2 तास, 4 तास असं
सगळं नियोजन व्यवस्थित केल्यामुळे तुमचा प्लॉट सक्सेस झाला आणि 15 लाखाच्या आसपास तुम्हाला उत्पन्न मिळालं.
सक्सेस आहे मिळालं.
तर मंडळी, आपण पाहिलं संदीप चव्हाण आणि त्यांना त्यांचे सर्व मित्र परिवार. या ठिकाणी संदीप चव्हाण भाजीपाला पिकामधले किंग मेकर मी मगाशी का म्हटलं त्याचं आपल्याला सगळं हा व्हिडिओ बघून त्या ठिकाणी कळेल. कुठलंही पीक लावताना मार्गदर्शकाची मदत घेतात आणि त्या मार्गदर्शकाच्या सहाय्याने आपल्या शेतीमध्ये ते पीक लावतात. आणि संदीप चव्हाण यांना या बारटोक वांग्यामध्ये केवळ काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये 15 लाखाच्या आसपास उत्पन्न त्या ठिकाणी झाले आणि 1-2 टन नव्हे तर 150 टनाच्या आसपास या बारटोकचा माल काढण्याचं काम संदीप चव्हाण यांनी केले. शेतकऱ्यांना मगाशीच मी त्या ठिकाणी सांगितलं, शेती करत असताना तुम्हाला मार्गदर्शक एखादा मित्र सहकारी भेटला तुम्ही शेतीमध्ये सोनं पिकवू शकता आणि असं शेतीमध्ये किमया करण्याचं काम संदीप चव्हाण यांनी केले. त्यामुळेच संदीप चव्हाण आणि त्यांच्या आसपासचे सगळे शेतकरी चव्हाण मळ्यातील हे शेतकरी भाजीपाला पिकातील किंग मेकर म्हणून पंढरपूर तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ओळखायला त्या ठिकाणी लागले आणि अनेक शेतकरी यांच्या प्लॉटला भेट देत आहे.
जे शेतकरी यांच्या प्लॉटला भेट देतात त्या शेतकऱ्यांना स्टार्ट टू एंड सगळं मार्गदर्शन करण्याचं कामसुद्धा संदीप चव्हाण गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी करताय. संदीप चव्हाण आणि यांच्या चव्हाण मळ्यातील शेतकऱ्यामुळे अनेक शेतकरी त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम राहिले. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं संतांनी म्हणलंय, त्याप्रमाणेच वागण्याचं काम, त्याप्रमाणेच चालण्याचं काम संदीप चव्हाण त्या ठिकाणी करताय. त्यामुळे जे पीक लावेल त्या पिकामध्ये हमखास उत्पन्न काढण्याचं कामसुद्धा संदीप चव्हाण हे करताय आणि ते यश ते साधताय. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.